तीन दिवसांच्या बारामती दौऱ्यावर असलेल्या शरद पवार यांना भेटण्यासाठी सध्या राज्याच्या विविध भागातून विधानसभेसाठी इच्छुक असलेल्या नेते मंडळींचा राबता सुरू झाला आहे. कालपासून शरद पवार त्यांच्या गोविंदबाग या निवासस्थानी दाखल झाले आहेत. काल संध्याकाळी देखील विद्याप्रतिष्ठानच्या संस्थेच्या सभेच्या निमित्तानं, बैठकीच्या निमित्तानं शरद पवार हे बारामतीत आले होते. त्यावेळी तिथे देखील खासदार धैर्यशील पाटील यांच्या नेतृत्वाखाली मंगळवेढा व पंढरपूर तालुक्यातील इच्छुक उमेदवार भेटले. त्यानंतर इंदापूर तालुक्यातील आप्पासाहेब जगदाळे यांचे समर्थक कार्यकर्ते व पदाधिकारी देखील शरद पवारांना भेटले आणि त्यांनी वि इंदापूर विधानसभेसाठी आप्पासाहेब जगदाळेंचा विचार करण्याची विनंती केली होती. त्यानंतर आज सकाळपासून गोविंदबाग या निवासस्थानी कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांची मोठी गर्दी जमा झाली आहे. आज सकाळपासून गोविंदबाग या निवासस्थानी मोठ्या प्रमाणावर कार्यकर्त्यांची गर्दी जमा झाली होती. कार्यकर्ते शरद पवारांना भेटण्यासाठी या ठिकाणी आले होतेच, शिवाय विविध मतदारसंघातील इच्छुक उमेदवार, त्यांचे समर्थक आणि त्या पक्षाचे तेथील स्थानिक पदाधिकारी देखील शरद पवारांना भेटण्यासाठी गोविंदबाग या ठिकाणी आले होते. लोकसभेच्या निवडणुकीनंतर गोविंदबागेतील गर्दी हळूहळू वाढतच चालली आहे. लोकसभेच्या वेळी गोविंदबागेत अशी गर्दी पाहायला मिळाली नव्हती. साहजिकच विधानसभेमध्ये शरद पवारांच्या पक्षाकडे इन्कमिंग वाढले असल्याने आता त्यांच्या पक्षातून तिकीट मिळवण्यासाठी देखील भाऊगर्दी वाढली आहे. दुसरी गोष्ट म्हणजे शरद पवार देखील राज्यभरात विविध कार्यक्रमाच्या निमित्ताने फिरत असताना त्या त्या जिल्ह्यातील राजकारणाची चाचपणी करत आहेत. या निमित्तानं त्या राज राज्यातील त्या राज्याच्या त्या जिल्ह्यातील तालुक्यातील महाविकास आघाडीच्या उमेदवारांना लोकसभेच्या वेळी मिळालेली मते, तालुक्यातील महाविकास आघाडीची स्थिती व संभाव्य उमेदवाराची शक्यता या साऱ्या शक्यता शरद पवार देखील पडताळून पाहत आहेत आणि या पार्श्वभूमीवरच गोविंद बागेल देखील जत्रेचे स्वरूप आलेले पाहायला मिळत आहे. Vikram Vare, Mahanews live, Baramati.